कवलापूर विमानतळात कोण खोडा घालतंय? विशाल पाटील. विमानतळाला लवकर मान्यतेची संसदेत मागणी. निर्यातक्षम शेती उत्पादनांची मोठी बाजारपेठ असणाऱ्या SANGLI ला जगाच्या बाजारपेठेशी कनेक्टिव्हिटी मिळवण्यासाठी कवलापूरचे विमानतळ अत्यंत महत्त्वाचे आहे, परंतु कोणीतरी त्यात खोडा घालत आहे. SANGLI जिल्ह्याच्या विकासासाठी हे विमानतळ महत्त्वाचं असून त्याला लवकर मंजुरी द्यावी अशी मागणी खासदार विशाल पाटील यांनी आज संसदेत केली आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आज खासदार विशाल यांनी एका मिनिटाचा वेळ मिळाला होता. त्यांनी 1 मिनिट 9 सेकंदाचा वेळ घेत SANGLIच्या अत्यंत जिव्हाळ्याच्या विषयाला हात घातला. विमानतळाची गरज का आहे हे थोडक्यात विशद करताना विमानतळाच्या जागेवर डोळा असणाऱ्यांना त्यांनी कौन रोडा डाल रहा है असा टोला हाणला. विशाल पाटील म्हणाले, खूप काळापासून प्रलंबित असणाऱ्या आमच्या कवलापूर विमानतळाच्या मुद्द्याकडे मी लक्ष वेधू इच्छितो. आमची SANGLI हळद नगरी म्हणून ओळखली जाते. साखर, हळद, डाळिंब, मका, कापड उत्पादनात आमचा भाग आघाडीवर आहे. या भागात देश विदेशातील अनेक व्यापारी येऊ इच्छितात, कारण आमची बाजारपेठ खूप मोठी आहे. पण अडचण अशी आहे की आम्हाला हवाई मार्गाची कनेक्टिव्हिटी नाही. विमानसेवा नसल्याने अनेक व्यापारी इच्छा असूनही येथे येऊ शकत नाहीत. आमच्याकडे निर्यातक्षम उत्पादने आहेत. हळद निर्यातीत आम्ही नेहमीच आघाडीवर आहोत. यावर्षी 288 बिलियन US डॉलरच्या हळदीची निर्यात आम्ही केली. हे योगदान महत्त्वाचं आहे. विमानतळ झाल्यास आणखी निर्यात वाढेल, मात्र विमानतळ होऊ नये यासाठी या प्रयत्नात कुणीतरी खीळ घालतो आहे. आमची जागतिक बाजाराशी, देशाशी कनेक्टिव्हिटी वाढवणं गरजेचं आहे. इथे अनेक मोठ्या शैक्षणिक संस्था आहेत. देशभरातून मुलं इथे शिकायला येतात. पालकांना येणं जाणं सोयीचं व्हावं यासाठी विमानतळ गरजेचं आहे.
माननीय सदस्य विशाल दादा प्रकाश बाबूजी.
Thank you, ma'am. Through you, I'd like to draw the attention of the House to the issue of the long pending construction of the Kavlapur Airport in my constituency of Sangli. Ma'am, हमारे constituency में we are known historically for production of commodities like sugarcane, turmeric, maize, raisins and pomegranates. तो यहाँ बहुत सारे ट्रेडर्स आना चाहते हैं, जो हमारी मंडी भी बहुत बड़ी है, लेकिन बहुत दिक्कत आ रही है क्योंकि इनको कनेक्टिविटी नहीं है। प्लेन ना उतरने के कारण बहुत सारे ट्रेडर्स हमारे यहाँ आते नहीं हैं। एक्सपोर्ट के प्रोडक्ट्स हैं, हल्दी में हम सबसे ज्यादा एक्सपोर्ट करते हैं मैडम। 288 मिलियन US dollars का एक्सपोर्ट हल्दी का हुआ है। We could contribute to it, but unfortunately because somebody doesn't want to get this airport completed, तो कोई तो रोड़ा इसमें अड़ा रहा है। तो मैं आपके माध्यम से मैं सरकार से अनुरोध करूंगा कि अगर हमारे SANGLI की कनेक्टिविटी बढ़ानी जरूरी है। वहां पे बहुत एजुकेशन इंस्टीट्यूट्स हैं जहां बाहर बाहर से बच्चे पढ़ने को आते हैं, उनके माता पिता भी उनसे मिलना चाहते हैं, तो इनके लिए एयरपोर्ट का जल्दी जल्दी निर्माण हो।
धन्यवाद माननीय सदस्य, प्लीज। माननीय।
धन्यवाद।
Bureau report, SBN Marathi, Mumbai.